नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या गावासाठी पीक विमा किती मंजूर झाला आहे, किती शेतकरी यामध्ये पात्र आहेत, कशा पद्धतीने घरी बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून चेक करता येणार आहे, या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, सर्वप्रथम गुगलमध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे प्रधानमंत्री फसल बीमा योजना म्हणजेच PMFBY. Search केल्यानंतर असा पेज तुमच्यासमोर ओपन होणार आहे, तो म्हणजे प्रधानमंत्री फसल बीमा योजनेचा. आता सर्च करत असताना ध्यानात ठेवा, प्रधानमंत्री फसल बीमा योजनेचा शॉर्ट फॉर्म तुम्हाला टाकायचा आहे. प्रधानमंत्री म्हणजेच PMFBY.gov.in या नावाने सुद्धा सर्च करू शकता. मित्रांनो, हा पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला या पेजवरून तुमचं स्टेटस सुद्धा पाहता येणार आहे. ॲप्लिकेशन नंबर जो आहे तो ॲप्लिकेशन नंबर टाकल्यानंतर पूर्ण ॲप्लिकेशन स्टेटस तुम्हाला दिसणार आहे. तुमचा पीक विमा मंजूर झालाय का, किती झालाय याबद्दलची सुद्धा माहिती तुम्हाला याच पेजवरून मिळतं. या संदर्भातील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, तुम्ही पाहू शकता. आता डॅशबोर्ड या ठिकाणी एक ऑप्शन दर्शवला जात आहे, त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर परत तुमच्यासमोर एक दुसरा ऑप्शन ओपन झालेला दिसेल, तो म्हणजे कव्हरेज डॅशबोर्ड. यावरती परत तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर दुसरा पेज ओपन होणार आहे. आता या पेजवरून तुम्हाला पूर्ण डिटेल्स पाहता येणार आहे. परत एक ऑप्शन या ठिकाणी वरती दर्शवला जात असेल, तो म्हणजे स्टेट वाईज रिपोर्ट. राज्यानुसार तुम्हाला रिपोर्ट इथं पाहायचा असेल तर या ठिकाणी एक ऑप्शन दर्शवला जात आहे, त्यावरती इथं क्लिक करा. क्लिक केल्यानंतर परत तुमच्यासमोर एक दुसरा पेज ओपन होणार आहे. आता या पेजवर तुम्हाला सर्वप्रथम इयर्स, सीझन आणि स्कीम दर्शवला जात आहे. फिल्टरमध्ये सर्वप्रथम वर्ष निवडायचं आहे, त्यानंतर सीझन निवडायचं आहे, त्यानंतर स्कीम निवडायची आहे. आता पूर्ण डिटेल्स मी तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, 2024 मध्ये तुम्ही जर पीक विमा भरला असेल तर 2024ला सिलेक्ट करा. 2023 मध्ये जर तुम्ही सिलेक्ट भरला असेल तर 2023ला सिलेक्ट करा. त्यानंतर सीझनमध्ये रब्बी किंवा खरीप, आपण इथं खरीप सिलेक्ट करूया. त्यानंतर इथं जी स्कीम आहे ती स्कीम ठेवूया आपण, प्रधानमंत्री फसल बीमा योजना. आता त्यानंतर सर्व राज्य या ठिकाणी येणार आहेत. यामध्ये 10व्या नंबरला एक राज्य दर्शवला जात आहे, तो म्हणजे महाराष्ट्र. जर तुम्ही महाराष्ट्र राज्यातून असाल तर महाराष्ट्र राज्याला इथे सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर तुमच्यासमोर परत राज्यामध्ये जेवढे जिल्हे आहेत ते सर्व जिल्हे या ठिकाणी दर्शवले जातील. ज्या जिल्ह्यातून तुम्ही असाल त्या जिल्ह्याला इथे सिलेक्ट करायचं आहे. डेमोसाठी मी कोणताही एक जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करणार आहे, तुम्हाला फक्त माहिती देण्यासाठी.
तुम्हाला तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. आता इथं पूर्ण डिटेल्स आहे, तुम्ही तुमच्या डोळ्यांनी सर्व पाहू शकता. आता एका जिल्ह्याला आपण सिलेक्ट करून बघूया, त्यानंतर परत तालुका सिलेक्ट करूया, त्यानंतर परत जो सर्कल असेल तो सर्कल सिलेक्ट करूया आणि परत तुमचा गाव सिलेक्ट करूया, तेव्हा तुम्हाला गावामध्ये पूर्ण डिटेल्स मिळणार आहे. आता इथं तालुका सिलेक्ट केलेला आहे. आता या तालुक्यामध्ये जेवढे सर्कल्स आहेत, ज्या सर्कलमध्ये तुम्ही पीक विमा भरलाय ते सर्कल सुद्धा या ठिकाणी दर्शवलं जात असेल. पीक विमाच्या पावतीवरती सर्कलचं नाव दिलेलं आहे, तो सर्कल या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. सर्कल सिलेक्ट केल्यानंतर ज्या गावामध्ये तुमची शेती असेल तो गाव या ठिकाणी दर्शवला जाणार आहे. अनेक लाभार्थ्यांची ग्रामपंचायत वेगळी आहे आणि दुसऱ्याच गावामध्ये शेती आहे. ज्या गावामध्ये तुमची शेती आहे त्या गावाला इथे सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर पूर्ण डिटेल्स तुम्हाला दाखवणार आहे. या ठिकाणी टोटल क्लेम जे आहेत, पेड किती झालेले आहेत याचा आकडा सुद्धा या ठिकाणी दर्शवला जाणार आहे. मित्रांनो, पूर्ण डिटेल्स तुम्ही पाहू शकता. मिड टर्ममध्ये 29 लाभार्थ्यांनी क्लेम केलेले आहेत, त्या सर्व लाभार्थ्यांचे या ठिकाणी नावं दर्शवले जाणार आहेत नाहीत, परंतु या ठिकाणी किती लाभार्थी आहेत, किती शेतकरी या गावामधून अर्ज केलेले आहेत, पूर्ण डिटेल्स या ठिकाणी येणार आहे. मित्रांनो बघा, 821 लाभार्थी या गावामधून अर्ज केलेले आहेत. इन्शुरन्स युनिट जो आहे 1 रुपयांचा असणार आहे. आता बघा, टोटल क्लेम जे आहेत लोनसाठी 1883 लाभार्थी आहेत. एरिया हेक्टरमध्ये सुद्धा देण्यात आलेला आहे. फार्मर प्रीमियम किती आहे ते देण्यात आलेलं आहे. स्टेट प्रीमियम किती आहे तो सुद्धा या ठिकाणी स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यानंतर गव्हर्नमेंट प्रीमियम किती आहे, त्यानंतर ग्रॉस प्रीमियम किती आहे, सम इन्शुरन्स किती आहे, या सर्व गोष्टींचा आकडा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तुमच्या गावासाठी किती रुपयांचा पीक विमा मंजूर झालेला आहे, किती शेतकरी यामध्ये पात्र आहेत, पूर्ण डिटेल्स तुमच्या डोळ्याने तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, अशा पद्धतीने घरी बसल्या आपल्या मोबाईलमध्ये पूर्ण रेकॉर्ड आपण पाहू शकता. जेव्हा याद्या प्रकाशित केले जातील तेव्हा यादी आपण कशा पद्धतीनं घरी बसल्या आपल्या मोबाईलच्या माध्यमातून काढता येईल नावानुसार, जेव्हा यादी येईल तेव्हा आपण डिटेल्स पाहूया. त्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे सर्वप्रथम तुम्हाला अपडेट मिळणार आहे. लास्ट अपडेट जी आहे 9/6/2024 असणार आहे. 11:06 हा अपडेट आहे. मित्रांनो धन्यवाद, आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.